सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकल्याबद्दल वकील राकेश किशोर यांच्यावर प्रतिबंधात्मक फौजदारी कारवाई करावी, तसेच राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत बेकायदेशीरपणे ताब्यात घेतलेल्या लद्दाख या केंद्रशासित प्रदेशातील सोनम वांगचुक यांची सुटका करण्यात यावी, या मागणीला घेऊन शुक्रवारी आंबेडकरी महिला संघटनच्या नेतृत्वात शेकडो महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. यावेळी दोन्ही घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच केंद्र शासनाविरोधात तीव्र नारेबाजीही करण्यात आली.
आणि वीस वर्षापासून ते व्यक्तित्व या लडाखला उभं करण्यासाठी, लडाखमध्ये लोकशाही प्रदान झाली पाहिजे, त्याला स्टेटचा दर्जा मिळाला पाहिजे लडाखला, याच्यासाठी ते लढत आहे. याच्यासाठी हे आंदोलन आपण इथे करत आहे. आणि हे भारतीय बाबासाहेब आंबेडकरांचा
हो, दोन मिनिटं.
डॉक्टर बी आर गवई फक्त एकटे असते तर आम्ही हा निषेध नोंदवला नसता, पण ते सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आहेत. हा आपल्या न्यायव्यवस्थेचा अपमान आहे. न्यायव्यवस्थेच्या पदावर काम करणाऱ्या, संविधानिक पदावर काम करणाऱ्या व्यक्तीचा अपमान आहे आणि व्यक्तीच्या प्रतिष्ठेचा अपमान आहे. दुसरी गोष्ट, ज्या संविधानानं ही न्यायव्यवस्था चालते त्या न्यायव्यवस्थेचा हा अपमान आहे. आणि ज्या संविधानावर हे राष्ट्र चालते आणि लोकशाही चालते त्या राष्ट्राचा आणि लोकशाहीचा अपमान आहे. या सबंध अपमानाचा निषेध नोंदवण्यासाठी आंबेडकरी महिला संघटन, जे लोकशाहीवर विश्वास ठेवते, जे संविधानावर विश्वास ठेवते, संविधानिक मूल्यावर विश्वास ठेवते, त्याचा त्या महिला या ठिकाणी आपण निषेध नोंदवत आहोत. कारण आमच्यासाठी या देशाच्या राष्ट्राच्या उत्थानासाठी इथली न्यायव्यवस्था कायम राहणे अतिशय आवश्यक आहे. या राष्ट्राच्या उत्थानासाठी इथली लोकशाही व्यवस्था कायम राहणे अतिशय महत्वाचं आहे. आणि या सगळ्या पिलरचा जर अपमान कोणी करत असेल, अवमान कोणी करत असेल, स्वतःला सनातनवादी घोषित करून, हे राष्ट्र लोकशाही राष्ट्र आहे, हे राष्ट्र सनातन्यांचं राष्ट्र नाही आहे. सोनम वांगचुक यांची सुटका
त्या महिला आणि मानवाचे हक्क आणि अधिकार सुरक्षित राहण्याकरिता एवढ्या सगळ्या जमलेल्या, जवळपास आम्ही दोनशे महिला इथे जमलेल्या आहोत. हे यासाठी जमलेल्या आहोत की या सुप्रीम कोर्टाचे सन्माननीय न्याय न्यायाधीश भूषण गवई मान्यवर हे हे केवळ या देशाचे सर्वोच्च नाही आहेत, ह्या संविधानाची संरक्षण करणारे आणि संविधानाची सुरक्षा करणारे एवढे मोठे पद असलेला हा हे व्यक्तिमत्व, या हे बूट आहे, हे बूट फेकणे किंवा भिरकावणे ही या देशातली, या इतिहासातली सर्वात नीच घटना आहे. आजपर्यंतच्या इतिहासात असं कुठेही झालं नाही. केवळ कशामुळं की ते मनुवाद्यांनी ठरवलेल्या हे नीच जातीचे आहे म्हणून. अजूनही या देशातली जात आणि धर्म हे घेऊन डोक्यात घेऊन ही विकृत मानसिकता, ही रुग्ण मानसिकता डोक्यामध्ये घेऊन हमले केले जातात. संविधान त्यांना नको आहे, ते स्पष्ट म्हणतात संविधानाची काही घेणं देणं नाही. अरे संविधानाच्या भरोशावर तर तुम्ही पंतप्रधान झालेले आहे, संविधानाच्या भरोशावर तुम्ही सुख शांती आणि समाधानाने जगत आहे. इथले जवळपास पंच्याण्णव टक्के लोक आजही शोषित समाज आहे, वंचित समाज आहे, आदिवासी आहे. या सर्वांना दहा वर्षापासून जे अलीकडे जे पाहिलं यांचं शोषण मोठ्या प्रमाणावर होत आहे. एन सी आरचा रिपोर्ट आहे की सर्वात जास्त दलित, शोषित आणि आदिवासी यांच्या मानवी हक्कांवर हमले होत आहे, निरंतर हमले होत आहे. आणि हे जे प्रकरण आहे हे प्रकरण संपूर्ण समाजाने अतिशय गंभीरपणे घेण्याचं प्रकरण आहे. बंधूंनो, ही साधी गोष्ट नाही आहे. एक क्षुल्लक माणूस, अतिशय क्षुल्लक माणूस घोड आपला बूट, आपली चप्पल भिरकावतो. हे जी ही जी विकृती आहे, ही जी रुग्णता आहे, हे रुग्णता या देशाचं बीज आहे आणि हे बीज सर्वांना नष्ट करायचं आहे, नाही तर या देशात कोणीही सुखी राहणार नाही आणि संविधान सदैव धोक्यात येईल. म्हणून हे आव्हानात्मक, हे प्रश्न आव्हानात्मक आहे सर्वांसाठीच या देशात. तरीही मी महत्त्वाचं म्हणजे हेही सांगतो, सोनम वांगचुक जे आहे हे एवढं प्रतिभासंपन्न व्यक्तिमत्व, हे शास्त्रज्ञ पण आहे, समाजसेवक पण आहे, शिक्षक पण होते आणि संपूर्ण जगामध्ये त्यांचा गौरव केला जातो. या या देशाने सुद्धा गौरव गौरव केलेला आहे, इथल्या प्रशासनाने सुद्धा गौरव केलेला आहे. पण त्यांनी जेव्हा आपल्या हक्काचे प्रश्न निर्माण केले तेव्हा त्यांना त्यांच्यावर रासुका कायदा लादून त्यांना जेलमध्ये टाकलेला आहे. हे हे जे आहे ही विकृती, हे जी ही रुग्णता आहे, हा जो आजार आहे या देशाचा, हे आजारी ही जी प्रवृत्ती आहे ही इथल्या मन ही मनुवादी संस्कृतीची ही संतान आहे, मनुवादी संस्कृतीची ही पिलावळ आहे. ही पिलावळ हा देश धोक्यात आणणार आहे. यासाठी सर्वांनाही सावध करण्यासाठी आणि आमच्या हक्क आणि आमचे सुरक्षा अधिकार सुरक्षित करण्यासाठी आम्ही हा निषेध इथे नोंदवित आहोत. सर्वांनुमते सर्व ज्या महिला आहेत सगळ्या, मी नंदा तायवाडे.
निषेध असो, निषेध असो. सोनम वांगचुकला सुटका झालीच पाहिजे. सोनम वांगचुकची सुटका झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सोनम वांगचुकची सुटका झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. समाज कंटकाला शिक्षा झालीच पाहिजे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानावर हल्ला करणाऱ्यांचा, या समाजकंटकांनी, सनातनांनी न्यायमूर्ती भूषण गवई मान्यवर यांच्यावर घोडा फेकला, त्यांचा सर्व भारतीयांकडून संविधानाचा सोनम वांगचुक सुटका झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आदरणीय भूषण गवई यांच्यावर सुप्रीम कोर्टाच्याच एका वकिलांनी, त्याला आम्ही समाजकंटक म्हणू, की त्यांनी जुता भिरकावलेला आहे. आणि हे हे जे आहे हे कृत्य हे कृत्य लोकशाही विरोधी कृत्य आहे. न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च पदांवर पदावर हा जुता भिरकवणं हा हे भारतीय माणसाचा अपमान आहे असं आम्हाला वाटते, लोकशाहीचा अपमान आहे असं वाटते. तेच नव्हे तर सर्वोच्च न्यायालयाचा सुद्धा कंडेम्प्ट आहे असं आम्हाला वाटते. म्हणून आम्ही ह्या सगळ्या शहरातल्या आंबेडकरी स्त्रिया या ठिकाणी त्या गोष्टीचा निषेध नोंदवण्यासाठी आलो आहोत आणि आमच्या भावना ह्या प्राईम मिनिस्टरपर्यंत या निवेदनाच्या माध्यमातून जाव्या यासाठी हे निवेदन घेऊन आलं आहे. दुसरी गोष्ट एक की सोनम वांगचूक ज्यांना सत्तावीस सव्वीस सप्टेंबरला डिटेन केलेलं आहे, त्यांचा पण लढा लोकशाहीच्या प्रस्थापनेसाठी आहे आणि सरकारने त्यांना डिटेन केलेलं आहे राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत आणि त्याची कारणं काही समोर आलेली नाही. त्यांना लवकरात लवकर रिहा करण्यात यावं, सोडण्यात यावं, ह्या दोन मागण्या घेऊन आम्ही आंबेडकरी स्त्रिया ज्या लोकशाहीवर विश्वास ठेवणाऱ्या आहे, न्यायावर आमचा विश्वास आहे, समाजव्यवस्थेवर विश्वास आहे आमचा, न्यायाच्या संविधानिक व्यवस्थेवर आमचा विश्वास आहे आणि या राष्ट्रावर सुद्धा तेवढाच विश्वास आहे. राष्ट्र उभं व्हावं, न्यायावर व्यव उभं व्हावं, लोकशाहीवर उभं व्हावं असं आम्हाला वाटते. कारण आम्ही सगळ्या बाबासाहेबांच्या अनुयायी आहोत, ज्यांनी या देशाला एवढं मोठं संविधान दिलेलं आहे. जुता भिरकावणाऱ्या सनातनवाद्यांना चाप बसला पाहिजे आणि तेच नव्हे तर त्यांच्यावर योग्य ती कारव कार्यवाही कायदेशीरपणे, हा गुन्हा देशद्रोहाच्या खाली गुन्हा नाही आहे, ते ठरवेल नाही न्यायव्यवस्था काय आहे, पण त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे अशी आमची इच्छा आहे. त्यासाठी हे निवेदन आम्ही आंबेडकरी महिला आपणाला देत आहोत. आपण याचा स्वीकार करावा आणि आदरणीय प्राईम मिनिस्टरकडे आपण हे निवेदन सुपूर्द करावं असं आम्हाला वाटते.